नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून विषय गणित आणि घटक आहे अपूर्णांक, अपूर्णांकांचा गुणाकार हा या आजच्या 21व्या भागामध्ये आपण पाहत आहोत. तर मित्रांनो पहा बरं, इथे या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे 5/9 गुणिले 3/7 बरोबर किती, म्हणजे आपल्याला हे उदाहरण आता सोडवायचं आहे. ठीक आहे, तर खूप सोपं आहे. काय करायचं आहे तर आधी पहिल्यांदा काय करायचं आहे, अंश आणि छेद किंवा छेद याच्यामध्ये आपल्याला कुठे एक संक्षिप्त रूप देता येते का ते पहा. 5/9 आणि 3/7 याच्यामध्ये बघा आपल्याला इथून इथे या छेदाने या अंशाला किंवा या छेदाने इकडच्या अंशाला किंवा या छेदानं इकडच्या अंशाला किंवा याला असंच भाग घालवता येईल. लक्षात आलं? तर आता बघा हे 3 आणि 9 हे देखील एका पाड्यामध्ये आहेत. बघा 3 एके 3, 3 त्रिक 9. आणखी कुठं आहे का बघा, काही चान्सेस नाहीत. मग बघा आता काय झालं तर 5/9 गुणिले 1/7, सॉरी इथे 5/3 आता राहिलेले आहेत, आपण घालवलेत बरोबर, 5/3 आहेत. मग आता याची मांडणी कशी करायची आहे तर अंशाचा अंशाशी गुणाकार, छेदाचा छेदाशी गुणाकार. म्हणजे आता बघा 5 गुणिले 1 छेद 3 गुणिले 7, 5 एके 5 छेद 3 गुणिले 7 21, 3 ते 21, म्हणजेच 5/9 गुणिले 3/7 या गुणाकाराचं जे उत्तर आहे ते आलेलं आहे 5/21. आणखी आपण एक सरावासाठी पाहूया. हे पहा या ठिकाणी काय आहे बरं, 50/20 15/20. खूप मित्रांनो सोपं उदाहरण आहे. तर या ठिकाणी आता आपण हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं आहे हे देखील पाहूया. मांडणी करूया बघा इथे. तर 50/20 गुणिले 15/20. आता इथे बघा हे हे जाऊ शकतं, गेलेलं आहे, बरोबर आहे. किंवा हे हे घालवलं असतं तरीसुद्धा चाललेलं असतं. ठीक आहे. आता हे 15 आणि 20 देखील एका पाड्यामध्ये आहेत बघा. 5 त्रिक 15, 5 चोक 20. आणखी कुठे चान्सेस आहेत का बघा, नाही आहे. मग आता वरती किती राहिले, 5/4 गुणिले 3/2. आता करा अंशाचा आणि अंशाचा गुणाकार, छेदाचा आणि छेदाचा गुणाकार, म्हणजेच किती, 5 गुणिले 3 छेद 4 गुणिले 2, म्हणजेच 5 त्रिक 15 छेद 4 दुने 8. म्हणजेच या गुणाकाराचं उत्तर काय आलेलं आहे, 15/8 इतकं आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या आजच्या या 21व्या भागामध्ये आपण गुणाकार कशा पद्धतीने करायचा अपूर्णांकाचा हे आज शिकलेलो आहोत. तर अशाच प्रकारे आपणही काही उदाहरणं घ्यायची आहेत आणि त्यांचा सराव करायचा आहे. पाठ्यपुस्तकातील देखील आपण उदाहरणाचा अशा पद्धतीने सराव करायचा आहे. तर आजच्या भागामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढच्या भागामध्ये आपण अशाच प्रकारच्या आणखी भागाकार या घटकाविषयी देखील आपण अपूर्णांकाचा भागाकार कशा पद्धतीने करायचा हे पाहणार आहोत. चला, तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.